गोरगरीब व कष्टकरी बहुजन समाजाचे लोकनेते माननीय शिवचंद्र तायडे व इतर तिघांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अशी जोरदार मागणी आज समाज बांधवांनी तहसीलदार नांदुरा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की शिवचंद्र तायडे हे गेल्या 25 वर्षापासून समाजकारण व जनहिताचे कार्य करत असून सर्व धर्म व सर्व समाजामध्ये त्यांनी विश्वास व आपुलकीचे संबंध निर्माण केले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर राजकीय दबावाखाली खोटे आरोप लावून बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे आरोप कोणत्याही शहानिशीविना करण्यात आलेले असून ते राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा आरोप करण्यात आला आहे. लोकनेते शिवाभाऊ तायडे हे नेहमीच गोरगरीब व कष्टकरी बहुजन समाजाच्या हक्कासाठी लढले आहेत. एवढे असूनही त्यांच्या विरोधात खोटी ॲट्रॉसिटी दाखल करणे हा दुर्दैवी प्रकार आहे. कार्यकर्ते व समाज बांधवांमध्ये यामुळे तीव्र संताप असून काही अप्रिय घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने हे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यामध्ये मराठा, बहुजन व सर्व जातीय जनसामान्य लोक निवेदन देताना व सर्व जातीय लोकांचा समूह हजर होता. गाव माझा न्यूज करिता राहुल खंडेराव, नांदुरा, बुलढाणा.